Be fearful when others are greedy and greedy only when others are fearful. प्रसिद्ध गुंतवणूकदार आणि इन्व्हेस्टमेंट गुरू वॉरन बफे यांचे वचन सध्या अगदी तंतोतंत लागू होत आहे. share market मध्ये small cap आणि मिड कॅप शेअर्समध्ये फायनली करेक्शन आली आहे, म्हणजेच या शेअर्सचे भाव गडगडलेत. त्यामुळेच आपल्या पोर्टफोलिओत स्मॉल आणि मिड कॅप फंड असतील तर आता काय करायचं असा प्रश्न गुंतवणूकदार म्हणून तुम्हालाही पडला असेल तर हा एपिसोड नक्की ऐका. म्युच्युअल फंड्स हा विषय केंद्रस्थानी ठेवत भूषण वाणी यांच्यासोबत वेगवेगळ्या गुंतवणूक पर्यायांविषयी फंडा म्युच्युअल फंडाचा या आपल्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करतोय, गप्पा मारतोय. क्रिसेंट या पुण्यातल्या आघाडीच्या म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर फर्मचे ते संचालक आहेत. हॅलो भूषण.
हॅलो निरंजन, काय टॉपिक छेडलाय तुम्ही, मिड कॅप आणि small cap. डेली कमीत कमी एक 25-50 इन्व्हेस्टरचे तर नक्कीच फोन येत आहेत की पैसे काढायचेच सर किंवा प्रॉफिट बुक करायचं आहे सर, आणि तुम्ही हा टॉपिक छेडलाय, त्यामुळे मला फोन अटेंड करण्यापेक्षा हा पॉडकास्ट शेअर केला तर ऑटोमॅटिकली त्यांना उत्तरही पोहोचतील.
वा, आपला खरं तर तोच उद्देश आहे. आणि दुसरं <laughs> म्हणजे इन्व्हेस्टर म्हणून मलाही जाणून घ्यायचंय, कारण माझी इन्व्हेस्टमेंट आहेच आहे. सो पहिला प्रश्न येतो की मार्केट करेक्शन म्हणजे नेमकं काय आणि ती सध्या पाहायला मिळतेय का?
मार्केट करेक्शन म्हणजे काय असं जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता तर मला कायम असं वाटतं की मार्केट हे इकॉनॉमीला धरून चालतं. जेव्हा जेव्हा तुमची इकॉनॉमी ही स्लो डाऊन होते किंवा इकॉनॉमीमध्ये फारशी देवाणघेवाण किंवा इकॉनॉमीमधले असणाऱ्या वेगवेगळ्या सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणावर काम होत नाही आणि अशा अर्थाने इकॉनॉमी थोडीशी स्लो डाऊन होते, तर तेव्हा तेव्हा आपल्याला मार्केट हे थोडंसं करेक्ट होताना दिसतं, खाली येताना दिसतं. आता ह्याचा नेमकं अर्थ असा आहे का की मार्केट खाली आलंय किंवा इकॉनॉमी स्लो डाऊन झाली आहे म्हणजे सगळं संपलंय, आता इथून पुढे मार्केट कधी वर येणारच नाही, इकॉनॉमी पूर्वपदावर येणारच नाही? तर याचं उत्तम उदाहरण आपण नुकतंच आपल्या आयुष्यात येऊन गेलेलं corona effect. Okay, so March 23, 2020, 23 March 2020 रोजी आपल्या पंतप्रधानांनी, नरेंद्र मोदी हे जे आपले प्राईम मिनिस्टर आहेत, लीडर आहेत आपल्या देशाचे, यांनी येऊन संध्याकाळी सांगितलं की उद्यापासून आपण रस्त्यावर नसणार आहोत, किंबहुना आपण जेवढं काम घरून करणं शक्य आहे ते आपल्याला करायचं आहे, कारण कोरोनाचं सावट हे संपूर्ण जगावर आलंय आणि ते वेगानं फोफावतंय, त्याचा त्रास हा प्रत्येकाला होतोय आणि म्हणून आपण बाहेर पडायचं नाहीये. अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर अचानक मार्केटने यू टर्न घेतला आणि हळूहळू हळू शेअर बाजार खाली यायला लागला. पुढच्या 15-20 दिवसात, महिन्याभरात अचानकपणे आपण 30-35% मोठं करेक्शन मार्केटमध्ये बघितलं. तर ह्याला मी नक्कीच करेक्शन असं म्हणू शकतो. परंतु आता हे करेक्शन झाल्यानंतर त्यापुढे माणूस रस्त्यावर नाही, कामं होत नाही आहेत, इंडस्ट्रीज आज तेवढी हातात कामं नाही आहेत, कारण मनुष्य हा जेव्हा काम करतोय स्वतः किंवा पैशांची देवाणघेवाण चालू आहे, मार्केटमध्ये वस्तूची देवाणघेवाण चालू आहे, चलन फिरतंय, तेव्हाच इकॉनॉमी ही हलती आहे. ओके. आणि हे सगळंच थांबल्यामुळे इकॉनॉमीसुद्धा थांबलेली होती. अशी परिस्थिती असताना मार्केट करेक्ट झालं आणि मोठ्या प्रमाणावर करेक्शन झालं. आता तेच आपण आजचं जर गणित समजून घ्यायचं आहे, आज आपण मार्च 2024 मध्ये आहोत आणि 73,000चा सेन्सेक्स हा 71,500 झाला. हे काही ह्याला काही करेक्शन म्हणता येईल का? तर हे करेक्शन नाही आहे. किंबहुना आपण मिड अँड स्मॉल कॅपबद्दलही पुढे बोलणार आहोत, तर त्यातले निर्देशांक किंवा त्यातलं आपण इंडायसेस असं ज्याला म्हणतो की हा इंडायसेस 8% 10% करेक्ट झाला म्हणजे मार्केट करेक्ट झालं असं का? तर असं नाही आहे असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की काही काळ अशा कंपन्यांना मार्केटनं किंबहुना इन्व्हेस्टरनं, आता मार्केट म्हणजे काय की सगळे एकत्र मिळून जे काही इन्व्हेस्टर इन्व्हेस्ट करतात यांना तयार करून, म्हणजे यांनी जी इन्व्हेस्टमेंट केली आहे ही इन्व्हेस्टमेंट एकत्र होऊन मार्केट तयार होत आहे. ओके, सो हे इन्व्हेस्टर्स जेव्हा वेगानं small cap आणि मिड कॅपला पैसे देत आहेत, ते देणं किंबहुना कमी करतायत आणि हळूहळू त्यातून पैसे विड्रॉल देखील करतायत, तर तिथे आपल्याला मोठं करेक्शन पाहायला मिळू शकतं. आणि करेक्शन, जसं मी मगाशी कोरोना इफेक्ट सांगितला, असं जेव्हा मार्केट खरंच खाली येईल तेव्हा त्याला आपण करेक्शन म्हणू शकतो. पण 1000 पॉईंटने निर्देशांक खाली आला म्हणून करेक्शन झालंय तर असं अजिबातच नाहीये.
तुम्ही म्हणताय ते पटतंय की 1000 पॉईंट्सनी मार्केट खाली आलंय म्हणजे करेक्शन नाहीये, पण पुढच्या जर घडामोडी आपण बघितल्या म्हणजे लोकसभा निवडणुका अवघ्या महिन्यावर आल्या आहेत आणि असं म्हणतात की निवडणुकांच्या काळात शेअर बाजार हा आणखी अस्थिर हा होऊ शकतो, व्होलटाईल होऊ शकतो. तर तुमचं या बाबतीतलं निरीक्षण काय सांगतं? पुढचे 2-3 महिने नेमके कसे असतील?
मार्केट हे कायम इलेक्शनवर अवलंबून आहे किंवा सेंट्रल इलेक्शनवर अवलंबून आहे. इंडियन मार्केटबद्दल आपण बोलतोय, तर असं आहे का? तर ह्याचं उत्तर प्राथमिकता नाही असं आहे. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा की सेंट्रल इलेक्शन कोण जिंकून येणार आहे, सेंट्रल मिनिस्ट्रीमध्ये त्या त्या पदावर कोण बसणार आहे, फायनान्स मिनिस्टर कोण असणार आहे, किंबहुना देशाचा नवीन लीडर कोण असणार आहे, ह्याच्यावर पॉलिसीचा परिणाम म्हणजे पॉलिसीची जडणघडण ही ठरत असते. पॉलिसी वेगानं पुढे सरकेल, नवीन पॉलिसीज फॉर्म होतील, त्या उत्तम इकॉनॉमीसाठी असतील आणि त्याचा परिणाम मार्केटवर होईल, असं घडणं शक्य असेल तर अचानकपणे मार्केट वर खाली येऊ शकतं. आता ह्यापूर्वीचा जर विचार केला की जेव्हा जेव्हा लोकसभा इलेक्शन झालेली आहेत, सो 1999 ते 2003 मला असं आठवतं, जेव्हा मी कदाचित मार्केटमध्ये नव्हतो किंवा मी कन्सल्टंट म्हणून काम करत नव्हतो, डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करत नव्हतो, कन्सल्टंट हा शब्द चुकीचा आहे, तर डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करत नव्हतो, तर त्यावेळी shining India was the story. Atal Bihari Vajpayee हे पंतप्रधान आपल्या देशाचे होते आणि त्यांनी उत्तम काम केलं, देशाला एका लेव्हलला आणून ठेवलं आणि shining India was the story, कारण इंडिया शायनिंग होत होती. 2003मध्ये अचानकपणे लोकसभा इलेक्शनमध्ये युटर्न घेण्यात आला आणि काँग्रेस गव्हर्नमेंट हे सत्तेत आलं. आता असं घडल्यानंतर मार्केटमध्ये देखील उलथापालथ होताना आपण बघितली. तसंच 2008मध्ये काँग्रेसला फारशी संधी नाहीये असं दिसत असताना परत काँग्रेसचंच गव्हर्नमेंट हे सत्तेत बसलं आणि साधारणतः 130 140च्या जागा, सॉरी 160 जे जागा काँग्रेस इलेक्ट होऊन आलं होतं त्या अचानकपणे 230 240 जागा काँग्रेसच्या झाल्या. आता हे का घडलं तर इकॉनॉमी प्रॉस्पेक्टिव्हनी मनमोहन सिंग हे जे प्राईम मिनिस्टर आपले होते यांनी 2003 ते 2008 या कालावधीत मार्केटला किंवा इकॉनॉमीला ज्या पद्धतीने सांभाळलं, कारण इथे करेक्शनचा मोठा संबंध आहे. 2007 रोजी किंवा या साली सेन्सेक्स हा 21,200 हा होता आणि अचानकपणे लेहमर ब्रदर क्रायसिस, अमेरिकेतली मोठी बँक ही जी डबघाईला आली, किंबहुना त्यांनी दिवाळखोरी डिक्लेअर केली, त्यामुळे पुढच्या वर्ष दीड वर्षात अचानकपणे मार्केटमध्ये मोठं करेक्शन झालं. आपला सेन्सेक्स 7,800वर आला आणि हे मोठं करेक्शन असताना देखील त्या कालावधीत इकॉनॉमी म्हणून देशाला उत्तमरित्या मनमोहन सिंगांनी सांभाळलं आणि म्हणूनच त्यांना परत रिइलेक्ट करून देण्यात आलं, जे मार्केटला एक्सपेक्टेड नव्हतं पण इकॉनॉमीला होतं आणि म्हणूनच तिथून पुढच्या काळात परत मार्केटने स्वतःची एक वेगळी दिशा पकडली. सो इलेक्शन हा एकमेव मुद्दा नाहीये, इलेक्शन हा मुद्दा डेफिनेटली ऐरणीवर आत्ता आहे आणि त्याच्यामुळे शॉर्ट टर्ममध्ये इम्पॅक्ट हा मार्केटमध्ये येऊ शकतो, व्होलॅटिलिटी येऊ शकते, पण मार्केट खूप मोठं करेक्ट होईल आणि इलेक्शनमुळे करेक्ट होईल अशी काही परिस्थिती नक्की नाही आहे.
ओके. Small cap आणि मिड कॅप म्युच्युअल फंड्समध्ये उत्तम परतावा मिळत असल्यानं अनेक गुंतवणूकदारांची तिकडे पसंती आहे. पण सध्या याच फंडांमध्ये करेक्शन हा तुम्ही म्हणता त्या चुकीचा शब्द आहे, पण करेक्शन पाहायला मिळतेय का?
गुरुत्वाकर्षणाचा एक नियम आहे बघा, चेंडू उंच जेवढा आपण फेकणार आहोत तेवढा तो वेगानं खाली येणार आहे, बरोबर? असं मी स्लोली हे जे बोललोय की उंच आणि वेगानं, तर तसंच काहीसं मिड कॅप आणि small cap ह्या सेगमेंटमध्ये होताना दिसतंय.
याचं कारण असं आहे की मिड कॅप आणि small cap, किंबहुना मेजरली small cap या सेगमेंटने किंवा या सेक्टरने किंवा या इंडेक्सने मागच्या 3 वर्षात खूप मोठा आणि घसघशीत परतावा हा इन्व्हेस्टरच्या खिशाला दिलेला आहे. आता जेव्हा घसघशीत परतावा दिलेला आहे तेव्हा खरोखरीच या कॅपमधलं, स्मॉल कॅपमधलं किंवा मिड कॅपमधलं ऑपॉर्च्युनिटी इतकी मोठी होती का, किंवा त्या त्या कंपन्यांची प्रॉडक्टिव्हिटी तेवढी होती का की ज्याला मार्केटनी इतक्या मोठ्या प्रमाणावर रिवॉर्ड दिलेला आहे, ह्याचा कुठेतरी ठोकताळा बांधण्याची गरज आहे जेव्हा मी इन्व्हेस्टमेंटचा विचार करतोय. आणि हा ठोकताळा मला जेव्हा बांधायचा आहे तेव्हा मला तो बांधताना असं लक्षात आलं की एक ए कंपनी आहे ज्याला मार्केटने त्या 100 रुपयाची किंमत ही अचानकपणे 3 वर्षात 500 रुपये केलेली आहे त्या स्टॉकची. परंतु with the demand of that company, product of that company, ह्या सगळ्यांचं कुठेतरी मी सांगड जेव्हा घालतोय तेव्हा मला गणित असं दिसतंय की त्या स्टॉकची किंमत ही साधारण 250 ते 300 रुपये असली पाहिजे होती, म्हणजे ज्याला आपण इंट्रेन्सिक व्हॅल्यू असं म्हणतो. परंतु मार्केटने रिवॉर्ड करत त्याला एक ॲक्सेस व्हॅल्यू दिलेली आहे जी 500 दिली आहे. आता 300चा स्टॉक जर 500 रुपये झाला असेल आणि तो परत त्याच्या मूळ इंट्रेन्सिक व्हॅल्यूवर आला तर ते करेक्शन असं आपल्याला म्हणता येईल का? तर ती खरी त्याची किंमत होती ज्याला उगीचच फुगवलं गेलेलं होतं आणि आज ती मूळ मूळ किमतीवर आलेली आहे आणि तिथून पुढे ती प्रॉडक्टिव्हिटी कंटिन्यू राहणार आहे, म्हणजेच तो परत तो 500 रुपये 700 रुपये हा होणार आहे. सो करेक्शन पाहायला मिळत आहेत, ती छोटी करेक्शन्स आहेत, ती खूप मोठी करेक्शन्स नाही आहेत. मे बी असंही असू शकेल की पुढच्या येणाऱ्या 6-9 महिन्यांच्या कालावधीत मार्केट फारसं वर खाली होणार नाही. हे 1000, 1500, 2000 पॉईंट खाली येणं आणि परत तेवढ्याच वेगानं त्या पॉईंटने वर जाणं म्हणजे करेक्शन नाहीये, याला आपण व्हॉलेटिलिटी असं म्हणतो. पण एक इन्व्हेस्टर आहे ज्यांनी मागच्या डिसेंबरमध्ये इन्व्हेस्टमेंटला सुरू केली आहे, म्हणजे डिसेंबर 2023ला सुरुवात केली आहे आणि त्यांनी डिसेंबर 2024मध्ये जर त्याचा पोर्टफोलिओ बघितला, त्याला पोर्टफोलिओला त्याने केलेल्या 10 लाखांची इन्व्हेस्टमेंटची व्हॅल्यू ही जर एंड ऑफ फायनान्शियल इयर किंवा एंड ऑफ कॅलेंडर इयर जे आपण बघतोय ही 10 लाखांची 10 लाख असेल, म्हणजेच त्याला परतावा मिळालेला नाही, तर याला आपण टाइम करेक्शन असा शब्द वापरू शकतो. म्हणजे मार्केटमध्ये दोन प्रकारचे करेक्शन असतात, एक आहे टाइम करेक्शन आणि एक आहे प्राइस करेक्शन. सो आहे तिथेच इंडेक्स राहणं किंबहुना तो न वाढणं आणि अल्टिमेटली इन्व्हेस्टरच्या खिशात परतावा न मिळणं किंवा त्याच्या पैशाची व्हॅल्यू न वाढणं, याला आपण टाइम करेक्शन म्हणू शकतो. आणि जेव्हा मी केलेली गुंतवणूक किंवा इन्व्हेस्टरने केलेली गुंतवणूक ही 10 लाखांची असेल आणि वर्ष किंवा 2 वर्षानंतर त्या 10 लाखांची किंमत ही 8 लाख झालेली असेल तर त्याला आपण प्राइस करेक्शन म्हणू शकतो. सो हे करेक्शन आणि व्हॉलेटिलिटी शॉर्ट टर्ममध्ये पाहायला मिळू शकते.
पण जेव्हा मी लॉंगर ड्युरेशनचा विचार करतोय, जेव्हा मी माझ्या फायनान्शियल लॉंगर गोल्सला या इन्व्हेस्टमेंट बरोबर जोडतोय, या म्हणजे इक्विटी म्युच्युअल फंड प्रकारच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये स्पेसिफिकली मिड अँड स्मॉल कॅपशी जोडतोय, तर मला चांगला परतावा मिळण्याची शक्यता डेफिनेटली वाढते. कारण इंडिया ही लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे आणि सेल्फ ड्रिव्हन आणि सेल्फ मोटिवेटेड कंट्री आहे. आपण सेकंड लार्जेस्ट स्टार्टअप क्रिएट करणारा देश आहोत आणि खूप मोठ्या मोठ्या आयडियाज इंडियामध्ये येत आहेत. मुलं नव्यानं वेगवेगळ्या आयडिया निर्माण करतायत. त्यामुळेच मिड आणि स्मॉल कॅपला उत्तम संधी आहे. फक्त मला माझं ड्युरेशन डिफाईन करायचं आहे आणि जर मी 12-15 वर्ष शांत बसू शकत असेल तरच मी मिड अँड स्मॉल कॅपचा विचार हा करायचा आहे.
परफेक्ट. टाइम करेक्शन आणि प्राइस करेक्शन खूप छान एक्सप्लेन केलं तुम्ही. आता परत एकदा करेक्शनवर जर आपण आलो, ती छोटी करेक्शन म्हणताय ते बरोबर आहे, पण JP मॉर्गनच्या अलीकडच्या विश्लेषणानुसार स्मॉल आणि मिड कॅप सेक्टरमध्ये आणखी 5 ते 10% करेक्शन फर्दर ही पाहायला मिळू शकते. तर अशा वेळी गुंतवणूकदारांनी पॅनिक होऊ नये यासाठी काय करायला हवं?
निरंजन, गुंतवणूकदार हा इन्व्हेस्टमेंट करताना त्याने मग ती जर मिड आणि small cap या सेगमेंटमध्ये करत असेल किंवा कुठलीही गुंतवणूक करत असेल फॉर that matter, तर त्याने रिस्क ही समजून घेणं नक्की गरजेचं आहे. त्याचं ॲबिलिटी आणि विलिंगनेस हे तितकंच इम्पॉर्टंट आहे. आणि मग जेव्हा मी मिड अँड small cap प्रकारच्या गुंतवणुकीमध्ये जातोय आणि त्याला जर होरायझन मी 3 वर्ष 5 वर्ष असं जर ठेवत असेल तर ती योग्य गुंतवणूक नाही आहे, किंबहुना मी अयोग्य विचार करतोय असं ते आहे. कारण हे सेगमेंटच म्हणजे मिड आणि small cap हे सेगमेंटच मुळी 12-15 वर्ष आणि त्यापेक्षाही अधिक कालावधीसाठी बनलेलं आहे. एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा मी 5% 10% करेक्शन अशी बघतोय तेव्हा मला इन्व्हेस्टमेंट ही 10, 12, 15, 20 वर्षांच्या अँगलने करायची आहे, तेव्हा मध्ये मध्ये अशी छोटी करेक्शन्स ही मला फायद्याचीच ठरणार आहेत. कारण जसं आपण आपलं हृदय आहे की जे कधीही एका स्ट्रेट लाईनमध्ये चालू शकत नाही, ते कायम डब्ल्यू शेपमध्ये चालणार आहे. तसंच माझी इन्व्हेस्टमेंट किंवा अशा प्रकारची गुंतवणूक जी आपण मिड अँड स्मॉल कॅपमध्ये विचार करतोय किंवा मार्केटमध्ये करतोय, इकॉनॉमीमध्ये करतोय, ही जितकी वॉलेटाईल राहील तेवढी माझी SIPची ॲव्हरेज कॉस्ट, इन्व्हेस्टमेंटची ॲव्हरेज कॉस्ट ही मला कमीत कमी मिळेल. म्हणजे माझं परचेस हे लो लेवलला होईल, माझी पर्चेसिंग पॉवर वाढेल आणि मग त्याला जर मी 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष शांत बसून ते पैसे तसेच ठेवलेत, रेग्युलर इंटरवलला इन्व्हेस्टमेंट करत गेलोय, किंबहुना अशा 5-10% करेक्शनच्या वेळेस थोडेसे जास्त पैसे लावणं जर मला शक्य असेल तर ते मी लावलेत तर डेफिनेटली मला माझ्या फायनान्शियल गोल अचिव्हमेंटला चांगली संधी मिळू शकते. आणि जर मी 10 वर्ष 15 वर्षांसाठी गोल ठेवलेले आहेत तर ते माझं 10 वर्षात 12 वर्षात देखील अचीव होऊ शकतं. म्हणजेच तुम्ही करेक्शनला मित्र बनवा, व्हॉलॅटिलिटीला मित्र बनवा आणि त्याला पॉझिटिव्हली बघा.
ते आपल्या हृदयासारखं आहे, हार्टसारखं आहे, ते स्ट्रेट लाईनमध्ये नाही, ते व्हॉलेटाईल राहणार, ते डब्ल्यू शेपमध्ये राहणार. आणि त्या शेपमध्येच जर आपण इन्व्हेस्टर म्हणून स्वतःला घालून टाकलं, स्वतःला त्याप्रमाणे वर खाली इन्व्हेस्टमेंट होत आहेत आपल्या, तरीही इम्पेशन्स न होता शांतपणे इन्व्हेस्टेड राहिलो तर आपल्याला परतावा हा चांगला मिळू शकतो. पॅनिक होण्याची नक्की गरज नाही, कारण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे इंडिया लँड ऑफ ऑपॉर्च्युनिटी आहे. इंडियाकडे खूप वेगळ्या अर्थानं जग बघतंय आणि आपली कन्झम्पशन स्टोरी ही अतिशय इंटॅक्ट आहे, कारण 140 कोटी पॉप्युलेशनचा देश आहे.
आणि आपण सुरुवातीला जो वॉरन बफेंचा कोट बघितलाय तर तोही समजून घेतला पाहिजे की greedy कधी व्हायचंय आणि फिअरफुल कधी व्हायचंय. मार्केट खाली जात आहे म्हणजे जमेल तेवढा प्रॉफिट बुक करून घेऊ. हे तुम्ही पण म्हणता, तुम्हाला असे रोज 20-25 फोन येत आहेत, तर अशी अनेकांची मानसिकता असते. काय सांगाल तुम्ही?
निरंजन, आता ह्याच्यात थोडंसं आपण केस स्टडीज परत बघूयात, कारण आपण हे सगळं गणितावर आधारित आहे आणि केस स्टडीज समजून घेतल्यात तर श्रोत्यांना ते जास्त योग्य पद्धतीने समजेल असं मला वाटतं. तर व्यक्ती 30 वर्षाची आहे आणि जो गेली 5 वर्ष मिड अँड स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्ट करतोय, त्याचा फायनान्शियल गोल आहे की त्याच्या मुलीचं हायर एज्युकेशन, आणि जे हायर एज्युकेशन आजपासून साधारणतः 12 वर्षांनी आहे आणि त्याची इन्व्हेस्टमेंट स्टार्ट होऊन 4.5 ते 5 वर्ष झालेली आहेत आणि आज त्याला त्या इन्व्हेस्टमेंटला घसघशीत परतावा दिसतोय, म्हणजे 18% 20% असा देखील रिटर्न दिसतोय मिड अँड स्मॉल कॅपचा जर आपण विचार करतोय. तर हा त्याला मिळणारा पर्सेंटेज ऑफ रिटर्न त्यांनी अचीव्ह केलाय का, तर तो नक्कीच अचीव्ह केलाय. पण त्याला लागणारा कॉर्पस त्यांनी अचीव्ह केलाय का, तर तो नाही केलेला. कारण त्या मुलीच्या उच्च शिक्षणाला जर 75 लाख 1 कोटी लागणारे असतील तर ते पैसे आज ती पुंजी जमा झालेली नाहीये आणि मग ही जमा झालेली नाहीये तर मी नुसता प्रॉफिट बुक करायचा आहे म्हणून पैसे काढून घेऊन मग परत नव्याने रिइन्व्हेस्ट करायचे, ही जी भावना आहे किंवा ही जी मानसिकता आहे ही चुकीची आहे असं मला वाटतं. याचं कारण असं आहे की मी मागच्या 4-5 वर्षात जी इन्व्हेस्टमेंट करत आलोय त्या इन्व्हेस्टमेंटचा मला जो ॲव्हरेज मिळालेला आहे त्या ॲव्हरेज प्राइसला करेक्शन झाल्यानंतर देखील त्या युनिटची प्राइस पोहोचणार आहे का, हा प्रश्न ॲक्च्युली विचारण्याची गरज आहे. आणि जर ती पोहोचणारी नाही तर मी स्वतःचा कंपाऊंडिंगचा इम्पॅक्ट घालून घेतोय आणि अल्टिमेटली माझी ॲव्हरेज प्राइस जी मला मिळणारी नाहीये ती पण मी नुकसान करून घेतोय रिइन्व्हेस्टमेंट करून. आणि म्हणूनच जमेल तेव्हा जमेल तेवढं प्रॉफिट बुक करण्याची गरज आहे का, तर ह्या 30 वर्षाच्या व्यक्तीला किंवा आपण हा जो पहिला केस स्टडी बघितला याला नाही. हेच वय वर्ष समजा 50 असेल, ओके, माझं रिटायरमेंट जवळ आलंय, 10 वर्षात किंवा पुढच्या 5 वर्षातच मला रिटायर व्हायचंय आणि माझा हेवी पोर्टफोलिओ हा मिड अँड स्मॉल कॅपमध्ये आहे आणि मला दिसतंय की मला पुढच्या 5 वर्षानंतर रिटायरमेंट व्हायचंय. मला रिटायरमेंटसाठी लागणारा कॉर्पस ह्याच्या मी जवळपास पोहोचलोय. तर मग माझा इन्व्हेस्टर म्हणून माइंडसेट कसा असला पाहिजे की मला सेफ्टीकडे वळायचंय. म्हणजेच मग मी थोडा प्रॉफिट बुक करण्यापेक्षा मी ते सगळेच्या सगळे पैसे उचलून हे सेफ्टी ॲसेटमध्ये कसे मूव्ह होतील. आणि जी ती फ्रेज तुम्ही बोललात वॉरन बफे सरांची की अति greedy न राहता मी योग्य पद्धतीने रिवॉर्ड घेऊन सेफ्टी ॲसेटकडे वळालोय आणि मग माझा कॉर्पस पूर्ण मी इंटॅक्ट ठेवलाय आणि त्यानंतर जरी मार्केट करेक्ट झालं तर त्याच्यावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही, कारण मी ते सेफ्टी ॲसेटमध्ये आणलंय आणि माझं रिटायरमेंट हे सेक्युअर केलंय. सो असा दुसरा केस स्टडी असू शकतो. किंबहुना तिसरा केस स्टडी असा असू शकतो की व्यक्ती 60ची आहे, ऑलरेडी रिटायर्ड आहे आणि सगळ्याच्या सगळा पोर्टफोलिओ हा इक्विटी म्युच्युअल फंडमध्ये आहे, त्यातले साधारण 40 ते 50% पैसे हे मिड अँड स्मॉल कॅपमध्ये. पण त्या व्यक्तीचं क्लिअर थॉट प्रोसेस आहे इन्व्हेस्टर म्हणून की हे पैसेच मला नको आहेत. आता हे पैसे मला नको आहेत म्हणजेच मला सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनच्या माध्यमातून दर महिन्याला खर्च करण्यासाठी जे पैसे मिळतात ते मुबलक आहेत आणि मग त्या लमसम पैशांकडे मी बघणार नाही, ते माझ्या नातवंडांना कामाला येतील किंवा माझ्या नेक्स्ट जनरेशनसाठी कामाला येतील आणि ज्याला मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत हात लावण्याची गरजच नाहीये आणि त्यानंतर ते देखील ते ट्रान्सफर होणार आहेत, ते पैसे विड्रॉ केलेले जाणार नाहीत. तर मग त्या पैशांना जर पुढची 15-20 वर्ष 25 वर्ष ते लागणार नसतील तर अननेसेसरी आत्ता मार्केट थोडंसं वर आहे म्हणून मी प्रॉफिट बुक करून बाहेर पडावं ही संकल्पनाच मुळी चुकीची आहे. सो ह्या 3 केस स्टडीवरून आपल्याला असं लक्षात येईल की आपल्या गरजा लक्षात घेऊन, आपल्या फायनान्शियल गोल्स लक्षात घेऊन, त्याचं ड्युरेशन काय आहे हे लक्षात घेऊन त्या त्यावेळी तो जर पैसा विड्रॉ झाला तर आपल्याला योग्य प्रॉफिट देखील आपल्या पदरात दिसेल, किंबहुना आपल्याला कंपाऊंडिंगचा योग्य परतावा देखील आपल्या पदरात हा दिसेल आणि आपण नेहमी जे सांगतो की आपण एक मॅच्युअर्ड इन्व्हेस्टर म्हणून पुढे येऊ.
राईट. सो मग दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करता पोर्टफोलिओ सध्याच्या घडामोडी बघता काही महत्त्वाचे बदल करणं आवश्यक आहे असं वाटतंय तुम्हाला?
दीर्घकालीन गुंतवणुकीचं निरंजन जेव्हा मी विचार करतो तेव्हा पोर्टफोलिओत बदल करायचेत म्हणजे नक्की काय करायचं आहे. तर मला पोर्टफोलिओ हा माझा, जसं आपण कायम समजून घेतो की माझी इन्व्हेस्टमेंट, माझा पोर्टफोलिओ हा इकॉनॉमीला धरून असला पाहिजे. इकॉनॉमीला धरून असला पाहिजे म्हणजे नक्की काय, की आता आपण एका सेक्टरचं एक्झाम्पल इथे घेऊया की एक इंडस्ट्री आहे ऑटो इंडस्ट्री. ऑटो इंडस्ट्री वेगानं रेव्ह्युलेट होतीये इंडियाचा जर आपण विचार केला तर, म्हणजे काय की आपण नॉर्मल व्हेकलकडून इलेक्ट्रिक व्हेकलकडे हळूहळू शिफ्ट होताना बघतोय. नितीनजी गडकरी जे आपले मिनिस्टर आहेत सेंट्रल मिनिस्ट्रीमधले, ज्यांनी सांगितलंय की इंडिया साधारण 2035 पर्यंत इलेक्ट्रिक व्हेकल कंट्री म्हणून ओळखली जाईल. आपण 2040 पकडूयात, पण हा जो बदल मोठ्या प्रमाणावर घडतोय, शिफ्ट होतोय because of cost असेल, because of efficiency असेल, लोकांना जे मूव्ह व्हायचंय Normal vehicle to electric vehicle. आता हा जो बदल घडतोय त्यामुळे मग माझ्या पोर्टफोलिओला ऑटो इंडस्ट्रीचं पर्सेंटेज हे किती असलं पाहिजे किंवा त्या प्रकारचा फंड माझ्या पोर्टफोलिओला असला पाहिजे का, कारण तो पुढच्या 10, 15, 20 वर्षात टोटल इकॉनॉमीमध्ये त्या इंडस्ट्री परत्वे मोठा बदल घडून आणणार आहे. सो हा बदल करणं अपेक्षित आहे, कारण तो काळानुरूप होणारा बदल आहे. आणि असंच मी प्रत्येक सेक्टरचा विचार करून अशा प्रकारचा पोर्टफोलिओ हा माझ्या असेल म्हणजेच मला इकॉनॉमीच्या बदलांचा साक्षीदार असणारा पोर्टफोलिओ माझा कायम राहील, किंबहुना तरच माझा पोर्टफोलिओ हा मला योग्य परतावा देणारा ठरणार आहे. अदरवाईज मला रिटर्न मिळणार नाहीत असं नाही, पण जो आपण एक्स्ट्रा अल्फा म्हणतो, ज्याच्यासाठी आपण ती रिस्क घ्यायची आपली मानसिकता तयार करतो, तर तो अल्फा गाठणं किंवा तो अल्फा मिळवणं, तो एक्स्ट्रा माईल ऑफ रिटर्न मिळवणं हे थोडंसं अवघड जाईल. आणि म्हणून ते दीर्घकालीन गुंतवणुकीचा विचार करता पोर्टफोलिओत योग्य बदल योग्य वेळी, रिबॅलन्सिंग योग्य वेळी आणि ॲट the same time ह्या सगळ्याचा रिव्ह्यू हा योग्य वेळी होणं अपेक्षित आहे. प्रत्येक गुंतवणूकदाराला माझा असा सल्ला राहील की गुंतवणूक केल्यानंतर दर वर्षाला एकदा का होईना तुम्ही तुमच्या डिस्ट्रीब्युटर बरोबर बसा, ओव्हरऑल तुमचा पोर्टफोलिओ काय करतोय, फक्त परतावा या अर्थाने नसून की त्या फंडात ॲक्च्युली कुठल्या प्रकारच्या इंडस्ट्रीज या आहेत, त्या आत्ता इकॉनॉमीला धरून काम करत आहेत की नाही आहेत, ती बिझनेस सायकल कशी आहे आणि ती सायकल मला पुढच्या येणाऱ्या 5, 7, 10 वर्षांच्या कालावधीत माझ्या पोर्टफोलिओमध्ये रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटमध्ये किती एनहान्समेंट आणू शकते या अर्थाने ते समजून घेऊन मग ते बदल जर झाले तर ते नक्कीच तुमच्या दीर्घकालीन पोर्टफोलिओसाठी फायदेशीर ठरेल.
ओके. तुम्ही म्हणता तसं की योग्य बदल योग्य वेळी, तर समजा गुंतवणूकदारांना आपल्या पोर्टफोलिओ संदर्भात काही प्रश्न असतील किंवा आहेत ते फंड योग्य आहेत की नाही हे कळत नसेल, तर ते क्रिसेंटला संपर्क साधू शकतात का?
ते नक्कीच क्रिसेंटला संपर्क साधू शकतात निरंजनजी, कारण कॅपिटल मार्केटमध्ये गुंतवणूक येणं ही कॅपिटल मार्केटची गरज आहे, किंबहुना देशाची गरज आहे आणि ती योग्य पद्धतीने येणं. कारण जर एक गुंतवणूकदार आहे जो डायरेक्ट म्युच्युअल फंडकडे जातोय आणि त्याला योग्य परतावा दिसत नाहीये म्हणून तो साधारण 13 ते 15 महिन्यात त्याची SIP किंवा इन्व्हेस्टमेंट ही ब्रेक करतोय. ॲट the same time एक रेग्युलर इन्व्हेस्टर आहे, त्याला योग्य परतावा दिसत नाहीये म्हणून तो 18 ते 24 महिन्यात गुंतवणूक ही थांबवतोय किंवा SIP थांबवतोय. तर हे खरंच गरजेचं आहे का? याला कशा पद्धतीने बघितलं गेलं पाहिजे? पोर्टफोलिओचं कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे? पोर्टफोलिओ ओव्हर डायव्हर्सिफाय नाही झाला पाहिजे म्हणजे त्याला कशा अर्थाने बघितलं गेलं पाहिजे? तर एक ना असे असंख्य प्रश्न आणि हे सगळं करताना ज्या म्युच्युअल फंड कंपनीवर ट्रस्ट ठेवून, विश्वास ठेवून मी पुढे गुंतवणूकदार म्हणून गुंतवणूक करणार आहे, ती खरंच तितकी ट्रस्टवर्दी आहे का, ती ती प्रोसेस योग्य त्यांनी डिफाईन केली आहे का, ते ते फॉलो करतायत की नाही करतायत, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं क्रिसेंट कायम इन्व्हेस्टरला देत राहिले, देत राहणार आहे. त्यामुळे कुठल्याही व्यक्तीला या संदर्भात कुठलेही प्रश्न असतील, पोर्टफोलिओ संदर्भात काही प्रश्न असतील, फंडांरिलेटेड काही प्रश्न असतील, तर ते नक्कीच आम्हाला संपर्क करू शकतात आणि त्यांना त्यातलं योग्य ज्ञान हे त्यांना कसं शेअर करता येईल, किंबहुना त्यांना योग्य इन्फॉर्मेशन आमच्याकडून कशी पास ऑन होईल याचा नक्की आम्ही प्रयत्न करू.
श्रोते हो, भूषण वाणींनी आत्ता केलेल्या आव्हानाचा नक्की विचार करा आणि त्यांना हक्काने संपर्क साधा. त्यांचा नंबर प्लीज नोट डाऊन करून घ्या. नंबर आहे 9764125533. मी नंबर परत एकदा रिपीट करतो, 9764125533. याशिवाय तुम्ही crescentmfd.com या त्यांच्या वेबसाईटलाही भेट देऊ शकता. हा एपिसोड आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा रिलेटिव्हजमध्ये पण याची लिंक नक्की शेअर करा. हा पॉडकास्ट तुम्ही Spotify, Apple podcast, Jio Saavn, Gaana, Amazon music यासह क्रिसेंटच्या यूट्यूब चॅनलवरही अगदी मोफत ऐकू शकता. आत्ता आपण ऐकलात भूषण वाणी आणि निरंजन मेढेकर यांच्या आवाजात फंडा म्युच्युअल फंडाचा हा पॉडकास्ट. ही क्रिसेंटची निर्मिती असून साऊंड्स ग्रेटची 2024ची प्रस्तुती आहे. डिस्क्लेमर: म्युच्युअल फंड गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत. फंडा म्युच्युअल फंडाचा या पॉडकास्टचा उद्देश गुंतवणूक विषयक जनजागृती हा आहे. या पॉडकास्टच्या आधारे घेतलेल्या गुंतवणूक निर्णयांमुळे कुणा व्यक्तीचे अथवा संस्थेचे नुकसान झाल्यास Crescent Mutual Fund Distributor Private Limited किंवा sounds great NM audio solutions LLP जबाबदार राहणार नाही, याची कृपया नोंद घ्यावी.